राज्यात गणेशोत्सवाला अर्थात आनंद पर्वाला सुरुवात झालेली आहे. यंदाचा जो उत्सव आहे तो राज्य महोत्सव म्हणून राज्य सरकारने घोषित केलेला आहे आणि पुण्या मुंबईचे गणेशोत्सव पाहण्यासाठी असंख्य गणेश भक्त भाविक गर्दी करतात. त्यातीलच एक हा गणपती म्हणजे नवसाचा गणपती अर्थात बाबू गेनू मंडळाचा हा गणपती. यंदाच्या वर्षी मंडळाने हा म्हैसूर पॅलेसचा म्हैसूर महाल जो आहे तो उभा केलेला आहे. गेल्या वर्षी त्यांनी मदुराई टेम्पल उभारलं होतं. दाक्षिणात्य शैलीतील त्यांनी एक एक कलाकुसर पुणेकरांच्या भेटीसाठी ते नवसाचा गणपती हे घेऊन आलेले आहेत. या मंडळाची आणखीन एक ओळख म्हणजे जे नितीन चंद्रकांत देसाई सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक आहेत, त्यांनी ते दरवेळेस या मंडळाचं डेकोरेशन करायचे. मात्र गेले 2 वर्ष ते आपल्या हयात नाही आहेत. त्यांच्या पश्चात तितक्याच ताकदीने त्यांच्याच तालमीमध्ये तयार झालेल्या कलाकारांनी, रंगकर्मींनी हा मोठा असा मैसूर पॅलेस यंदाच्या गणेशोत्सवामध्ये उभा केलेला पाहायला मिळते. मंडळाचे अध्यक्ष दीपक मारणे आपल्या समवेत आहेत. कल्पना कशी सुचली आणि प्रतिसाद कसा आहे?
नाही, प्रतिसाद तर तुम्ही बघताय कसा आहे तो. कल्पना जी आहे मंडळाची की बरेच वर्ष झाले की एक वेगळं म्हणजे आता मंदिरं करत आलेलो आहे आम्ही. चार धामचं केले, त्याच्या अगोदर बाबांचं साईबाबांची शिर्डी प्रति शिर्डी केली होती. गेल्या वर्षी मदुराईच्या इथलं मंदिर केलं होतं, म्हणून यावर्षी थोडंसं वेगळं म्हणून मैसूर पॅलेस केला. त्या पॅलेसमध्ये सुद्धा चामुंडाचं देवीचं मंदिर आहे, परंतु आपण फक्त मैसूर पॅलेसमधला एक मधला पोर्शन घेतला आहे, त्याची प्रतिकृती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दादांच्या बरोबर काम केलेले गेले 20-25 वर्ष काम करणारे हेमंत भाटकर म्हणून आहेत. त्या हेमंत भाटकरांनी हा संपूर्ण देखावा, त्यांचे सहकारी रोशन, विजय आणि अनेक त्यांचे सहकारी, त्यांनी हा जवळजवळ 3-4 महिने अगोदर पार्टमध्ये सगळे असेंबल करून इथं या ठिकाणी लावलेला आहे. प्रत्यक्ष काम 3 महिने अगोदर ND स्टुडिओत चालू केलेलं होतं. असा देखावा हा 70 फूट उंच आहे, 120 फूट लांब आहे आणि 40 फूट रुंद आहे.
खरं तर आपण पाहिलं की दक्षिणेमध्ये तुम्ही गेल्या वर्षी मदुराई उभारलं होतं, अतिशय त्याचं डिटेलिंग केलेलं होतं, कोरीव काम केलं होतं. त्यावेळेस तुम्ही म्हैसूर महाल उभारलाय. खरं तर महाल उभारणं, ते प्रत्यक्षात जाऊन तुम्ही पाहून मग त्याचं एक डिटेलिंग करणं, साधारण कशी प्रोसेस?
आम्ही स्वतः तिथं जाऊन बघितल्यानंतर तिथले डिटेल्स घेतले, गुगलवरनं काही घेतले आणि त्याच्या बारकाईमध्ये लक्ष घालून तो एक, कारण तो जो आहे तो मोठा आडवा मोठा आहे, जवळजवळ 200-250 फूट आहे, पण मधला एक जो अतिशय चांगला रेखीव आहे, वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये तो आपण बघताय, तो अतिशय छानमध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे. भरपूर प्रतिसाद आहे.
तर हे होते मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे आपल्या समवेत. म्हैसूर महाल पाहण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केली, उत्स्फूर्त देखील प्रतिसाद मिळतोय आणि तुम्ही जर म्हैसूर महाल पाहिला नसेल तर तुम्हाला पुण्यामध्ये बाबू गेनू मंडळाचा म्हैसूर महाल जो उभा केला आहे तो तुम्हाला पाहता येणार आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.